ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
अर्जुनवाडात माजी आमदार उल्हास पाटील गटाला खिंडार, सरपंच उपसरपंचांसह ग्रामपंचायत सदस्यांचा यड्रावकर गटात प्रवेश. अर्जुनवाड येथील माजी आमदार उल्हास पाटील गटातील सरपंच स्वाती कोळी, उपसरपंच रमेश बसर्गी, ग्रामपंचायत सदस्य परशुराम बागडी, अर्चना थोरात हे आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर, संजय पाटील यड्रावकर यांच्या उपस्थितीत यड्रावकर गटात जयसिंगपूर येथील 6व्या गल्लीतील कार्यक्रमामध्ये प्रवेश केला.
अर्जुनवाड येथे माजी आमदार उल्हास पाटील यांचा गट प्रबळ आहे. उदगाव जिल्हा परिषद मतदारसंघ व अर्जुनवाड पंचायत समिती मतदारसंघातील दोन्ही उमेदवार निवडून आणले होते. उदगाव जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये माजी आमदार उल्हास पाटील यांचा गट प्रबळ असून अर्जुनवाड येथील विद्यमान सरपंच, उपसरपंच व ग्रामपंचायत सदस्यांनी यड्रावकर गटात प्रवेश केला. यावेळी आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर म्हणाले की अर्जुनवाडच्या विकासासाठी भरीव निधी देऊ. दरम्यान त्यांच्या प्रवेशाने अर्जुनवाडसह तालुक्यामध्ये एकच खळबळ उडाली. अर्जुनवाडमधील भाजप गट व गणपतराव पाटील गट काय भूमिका घेतात ते आता पाहावं लागेल. यावेळी प्रकाश चौगुले, अशोक चौगुले, चाचा अमोल चौगुले, प्रताप कोळी, बाळू खोत, प्रमोद कोळी, तानाजी डोंगरे आदी कार्यकर्ते उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी कृष्णा तेगन्ना, अर्जुनवाड.